राहुल नारनवरे यांच्यामुळे वाचले महिलेचे प्राण. डॉक्टर कराड हॉस्पिटलचे कर्मचारी यांनी घडविले माणुसकीचे दर्शन. गुरुवार दिनांक वीस मार्च रोजी सकाळी साडेआठ वाजता सातपूर येथील महिंद्रा सर्कलजवळील बॉश कंपनीच्या समोर कंपनीत कामासाठी जात असलेल्या बहीण भावाच्या गाडीला अज्ञात इसमाने धडक दिली. यात बहीण भाऊ गाडीवरून खाली पडले. यात रोशनी बेंडकुळे नामक व्यक्तीच्या डोक्याला जबर मार लागून रक्तस्राव होत होता. अशावेळी बघणाऱ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. मात्र कोणीही मदतीला धावून आले नाही. बहिणीच्या डोक्याला जबर मार लागून रक्तस्राव बघून भावाने जोरात रडण्याचा टाहू फोडला. मात्र त्याच्या मदतीला कोणीही आले नाही. त्याची बहीण उठत नव्हती, कोणतीही हालचाल करत नव्हती, त्याच्या मदतीला कोणीही येत नव्हते. अशातच बघ्याची गर्दी बघून रस्त्याने जात असलेले डॉक्टर कराड हॉस्पिटलचे कर्मचारी राहुल नारनवरे ही गर्दी कशाची आहे हे बघण्यासाठी तिथे गेले असता एक महिला रक्तस्रावाने पडलेली दिसली. त्यांनी कोणत्याही गोष्टीचा विचार न करता महिलेला सी पी आर देण्यास सुरुवात केली. पाच मिनिटे सतत सी पी आर देऊन महिलेला शुद्धीवर आणले. डॉक्टर कराड हॉस्पिटल येथे उपचारासाठी रिक्षात बसून घेऊन आले. महिलेला डोक्याला जबर मार लागल्याने रक्तस्राव थांबत नव्हता. त्यामुळे राहुल नारनवरे यांनी डॉक्टरांना तत्काळ बोलून पुढील उपचार तात्काळ सुरू केले. यामध्ये सध्या महिलेची तब्येत व्यवस्थित आहे. या घटनेमुळे महिलेच्या भावाने राहुल नारनवरे यांचे देवासारखे धावून आले असे उद्गार काढून त्यांचे मनापासून अभिनंदन करत आभार मानले. या महिलेला दोन लहान मुले आहेत. राहुल नारनवरे यांच्यामुळे रोहिणी बेंडकुळे या महिलेचे प्राण वाचले आहे. त्यांनी प्रसंगावधान राखत खरी माणुसकी जपली आहे. मात्र महिलेला अशा अवस्थेत पाहून कोणीही मदतीला धावून आले नाही याबद्दल राहुल नारनवरे यांनी माणुसकी मेल्याचे उद्गार काढले. याविषयी त्यांनी अधिक माहिती दिली. यामुळे सर्व स्तरातून राहुल नारनवरे यांचे कौतुक होताना दिसत आहे. Nashik तकसाठी रमेश खरात, सातपूर.
मी राहुल नारनवरे. क- अ, काल सा सकाळी साडेआठ वाजता अ, महिंद्रा सर्कलवरनं वडिलांना सोडायला जात असताना रस्त्यामध्ये एक ॲक्सिडेंट झालेला दिसला. तिथे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची गर्दी दिसली. ती गर्दी कशाची आहे हे बघण्यासाठी मी तिथे गेलो असता तिथे एक महिला रक्ताच्या बंबाळ्यात खाली पडलेली दिसली व तिथे तिचा भाऊ जो आहे तो जोरजोरामध्ये ओरडत होता. मात्र ते ती व्यक्ती अजिबात हालचाल करत नव्हती. मात्र एवढा जमाव असताना कुणीही त्यांना मदत केलेली नाही. पण मी तिथे गेल्यानंतर बघितलं की ती व्यक्ती अशी रक्ताच्या बंबाळ्यात पडलेली होती. मी तिथे जाऊन तिला सी पी आर देण्याचा प्रयत्न केला. पाच मिनिटे सतत तिला सी पी आर देऊन तिला शुद्धीवर आण आणण्याचा प्रयत्न केला व तिने तोंड उघडले व तिला तर तत्काळ कराड हॉस्पिटलमध्ये रिक्षात बसून तिला मी इथे घेऊन आलो व डॉक्टरांना येतानाच फोन केला की अशा अशा पद्धतीची व्यक्ती येते, ती इमर्जन्सी आहे आणि तिला डोक्याला जबर मार लागलेला आहे. डॉक्टरांनी कशाचा विचार न करता अ, तत्काळ हॉस्पिटलला उपस्थित राहून तिला पुढील उपचार चालू केले व आता सध्या ती व्यक्ती व्यवस्थित आहे.
पेशंटचं नाव काय?
पेशंटचं नाव अ, रोहिणी बेंडकुळे असून तिला दोन लहान लहान मुलं आहे. मला असं या प अ, या घटनेमुळे अ, खूप अ, वाईट वाटतं की एवढा मॉब असताना, लोक तिथे जमा असताना कोणीही त्या मदतीला धावून आले नाही, कोणीही पुढे पुढाकार घेतला नाही व कोणी तिला अ, उपचारासाठी पुढे घेऊन गेलेले नाही. याचं मला सर्वात जास्त दुःख वाटतं की कुठेतरी माणुसकी मेलेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाने कुठे अशा प्रकारची घटना घडली असेल तर थोडीफार माणुसकी दाखवायला पाहिजे, जेणेकरून कोणाचा जीव वाचेल. एवढे बोल. डॉक्टर कराड हॉस्पिटल हे नेहमी डॉक्टर डी एल कराड अ, कामगार नेते यांच्या मार्गदर्शनाने डॉक्टर कराड हॉस्पिटलमध्ये उपचार चालत असतात. त्यांच्याच माध्यमातून आम्ही इथे उपचार त्या व्यक्तीला दिलेले आहेत आणि एकदम चांगल्या पद्धतीने आता ते उपचार सध्या चालू आहे.